Yes. <laughs> आता एस पी साहेबांची भेट घेतली आणि जवखेडा इथं प्रॅक्टिकल आपण जाऊन सुद्धा पाहणी केली आणि काय एस पी साहेबांशी चर्चा केली आणि काय मागणी केली आपण जवखेडा भोकरदन तालुक्यामध्ये एका कुंभार समाजाच्या गरीब कुटुंबाला प्रचंड मारहाण केली आणि त्याचं राहिलं झालेलं कुटुंब घर उद्ध्वस्त करण्याचं काम एके दिवशी रात्री आज्ञा तिसमांनी केलं असं त्याचं म्हणणं आहे परंतु ते लोक सांगत होते की आम्हाला या लोकांनी लावून दिलं त्या लोकांनी लावून दिलं आपण कुठल्याही परिस्थितीत त्या आरोपीला पकडा असं करा तसं करा परंतु दुर्दैवाचा भाग असा आहे की कोणाला तरी मारलं जातं त्याचं घर रातोरात पाडलं जातं अशा प्रकारचा अत्याचार अन्याय आपल्या महाराष्ट्रात तरी मी पहिल्यांदा पाहतो आहे आणि तेही जबाबदार लोकप्रतिनिधीच्या गावाला हे उचित नाही आणि हे कशालाही नीतीमूल्याला धरून नसल्यामुळे मी त्याचा सर्वप्रथम निषेध करतो त्या आजीला त्यांच्या मुलाला आम्ही सांगून आलो आहे की आम्ही आपल्याला प्रशासनाकडून न्याय मिळवून देऊ आणि तिथून तडक आम्ही सरळ एस पी साहेबाकडे आलो एस पी साहेबांना सांगितलं की ताबडतोब तिथं पोलिसाची राऊटी टाका त्याला संरक्षण द्या आणि कलेक्टर महोदयाला सांगितलं की आपण त्याचा तात्पुरत्या निवाराची व्यवस्था करा जर त्या निवाराची व्यवस्था केली नाही तर मग नैसर्गिक आपत्तीमध्ये जसं आपण लोकांना मदत करतो त्याच धर्तीवर यांना मदत करण्याची ही गरज आहे आणि अशी बरोबर याचबरोबरच जिल्हा प्रशासन म्हणून एस पी साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला सांगितलं आपण स्वतःसुद्धा एक व्हिजिट करून या की जेणेकरून जनतेला असं वाटेल की जिल्हा प्रशासनसुद्धा गरिबाच्या पाठीशी आहे नाही तर कुणीतरी काही सांगावं आणि कुणालाही कुणी मारावं असा जो म प्रघात या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात आहे तो निश्चितपणाने बंद झाला पाहिजे याचा विश्वास खऱ्या अर्थाने प्रशासनाकडून दिला गेला पाहिजे म्हणून आम्ही आज मी चंद्रकांत दानवे बबलू शेठ चौधरी आणि आमचे राजाभाऊ देशमुख आणि आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सर्वांनी तिथे व्हिजिटही केली आणि जिल्हाधिकारी आणि एस पी साहेब यांना दोघाला त्याचा वृत्तांत दिला आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही तात्काळ याच्यावर कारवाई करू धन्यवाद